शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सिन्नर नगरपालिकेत नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा बोलावण्यात आली होती. या सभेत विरोधी गटातील नगरसेवकांनी मुख्याधिकारी व सत्ताधारी गटाला विविध प्रश्नांची सरबत्ती करून धारेवर धरल्याने सत्ताधाऱ्यांनी कुठलेही विषय चर्चेला न घेता घाईघाईत सभा संपवल्याने संतप्त झालेल्या विरोधकांनी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधाऱ्यांवर विविध आरोप केले आहे. या पत्रकार परिषदेतून विरोधी पक्षाचे गटनेते नामदेव लोंढे यांनी सत्ताधाऱ्यांवर घणाघाती आरोप केले आहे. नुकतेच संगमनेर नाका परिसरातील स्मशानभूमी नूतनीकरणासाठी सत्ताधाऱ्यांनी शिवसेनेचे आमदार राजाभाऊ वाजे यांनी या कामासाठी सत्तावीस लाखांचा निधी आणल्याचे सांगितले असून सत्ताधाऱ्यांनी गेल्या सात महिन्यात शहरातील विकास कामांसाठी कोणत्या योजनातून किती निधी आणला हे जाहीर करावे असे सांगितले व नक्की हा कार्यक्रम नगरपालिकेच्या वतीने आयोजित केला होता की पक्षाकडून असा सवाल सभेत मुख्याधिकारी यांना केला असता हा कार्यक्रम नगरपालिकेच्या वतीने आयोजित असल्याचे सांगण्यात आले. त्यावरून विरोधकांनी आम्हाला आमंत्रण का नव्हते असा सवाल केला असता आमच्याकडून निमंत्रण देण्याचे राहून गेल्याचे सांगण्यात आले असल्याचे यावेळी पत्रकार परिषदेतून विरोधी पक्षाचे गटनेते नामदेव लोंढे यांनी सांगितले.
आज सिन्नर नगरपालिका सिन्नर आज अठ्ठावीस सात दोन हजार सतरा आज जी सभा झाली ती पूर्णपणे बेकायदेशीर झालेली आहे असं मी विरोधी पक्षनेता म्हणून माननीय मुख्याधिकाऱ्यांना विचारणा केली. सिन्नर नगरपालिकेमध्ये गेल्या आठ महिन्यापासून आमचे दहा नगरसेवक हे वेळोवेळी सिन्नर नगरपालिके आपलं सिन्नर नगरीकरता वेळोवेळी त्यांच्या भागातील समस्या आणि विषय देतात, परंतु सत्तारूढ गटातील नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे आमच्या नगरसेवकांचे कोणत्याही प्रकारचे विषय हे त्या सभेमध्ये घेत नाही आणि ते न घेतल्यामुळे सदरू नगरसेवकांच्या भागात ती समस्या आणखी वाढत जाऊन त्या ठिकाणी गंभीर परिणाम तयार होऊ राहिले. आम्ही वेळच्या वेळी मुख्याधिकारी आणि नगराध्यक्षांना सांगूनही ते आमच्या नगरसेवकाचे विषय सभेला घेत नाही याची विचारणा आज आम्ही त्यांना केली. तसेच एक दोन दिवसापूर्वी साधारण तेवीस जुलै दोन हजार सतरा रोजी जुना संगमनेर नाका येथे स्मशानभूमीच्या नूतनीकरणाचा एक भूमिपूजन सोहळा चालू झाला.
हा सोहळा सिन्नर नगरपालिकेने जे पैसे मंजूर झाले होते त्या निधीतून, नगरोत्थान योजनेतून जे सत्तावीस लाख रुपये मंजूर झाले होते त्या निधीतून ही स्मशानभूमी उभी राहणार आहे. सत्तारूढ नगरसेवकांनी सिन्नरकरांची दिशाभूल करून असं दाखवलं आहे की हे सत्तावीस लाख रुपये माननीय आमदार राजाभाऊ वाजे यांनी हे पैसे मंजूर करून आणले आणि त्या म पैशातून हे सुना जुना संगमनेर नाका इथली स्मशानभूमी त्याचं काम होत आहे असं दाखवलं. परंतु तीही विचारणा आम्ही मुख्याधिकाऱ्यांना केली असता गेल्या आठ महिन्यापासून महाराष्ट्र शासनाचे किंवा रा केंद्र शासनाचे एकही रुपया नगरपालिकेत अजूनपर्यंत आलेला नाही. सदरू सत्तावीस लाख रुपये हे मागील जी बॉडी होती त्या बॉडीमध्ये हे एकवीस लाख रुपये आलेले होते आणि त्याचाच तो त्यावेळेसच तो ठराव झालेला होता. फक्त दाखवताना हे काय करतात का सदरू काम हे आम्ही केलेले आहे, परंतु सदरू काय तर सिन्नर शहरात जेवढे बी कामं चालू आहे हे सर्व पूर्वीच्याच निधीमधले कामं असून आत्ताच्या निधीमध्ये एकही प्रकारचं काम चाललेलं नाही किंवा एकही रुपया निधी आलेला नाही. हे मी विरोधी पक्षनेता म्हणून ठासून सांगतो का यांनी कोणत्याही प्रकारचा एक रुपयाचा निधी आणलेला नाही. एक चार दिवसा एक पाच सात दिवसापूर्वी पंचवटीमध्ये एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाकरता बॅ कंपनीवाल्यांना, कंपनीच्या मालकांना नगरपालिकेने एक प्रत्येकाला लेटर देऊन सांगितलं होतं का बुवा तुम्ही या, तुमचा एक स्वच्छता निधी म्हणून एक असतो तो नगरपालिकेकरता हवा आहे.
कंपनीच्या मालकांना पाच लेटर दिलं. सी एस आर निधीमधून.
हां हां सी आर सी निधीमधून.
C S R.
परंतु त्या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा चांगला रिस्पॉन्स मिळाला नाही किंवा कोणत्याही कंपनीचे सिन्नर नगरपालिकेला कुठल्याही प्रकारचे मदत झाली नाही. जी बी मदत मदत झाली ती फक्त स्थानिक आमदाराचे ज्या कार्यकर्ते त्यांनीच ती मदत केलेली आहे. तर अशा प्रकारे गेल्या आठ महिन्यापासून सिन्नरमध्ये कुठल्याही प्रकारचा निधी न आणता मागीलच निधी व सर्व कामकाज करून असं भासवतात आहे का बाबा आम्ही सिन्नरचा फार मोठा विकास करतो, परंतु कुठल्याही प्रकारचा सिन्नरचा विकास करत नसून हे सिन्नरला भकास करण्याच्या मागं लागलेले आहे. तर हा माझा स्वतःचा दावा आहे त्यांच्यावर. आणि आजच्या जी जी मिटिंग झाली त्यांनी ही मिटिंग आम्ही त्यांना बरेचसे प्रश्न विचारले, परंतु त्यांनी सदर मिटिंग ही कोणत्याही प्रकारचं वाचन न करता, इतिवृत्त न वाचता त्यांनी एक ते बेचाळीस विषय एका दोन मिनिटाच्या आत मंजूर करून लगेच राष्ट्रगीत म्हणून मीटिंग संपवली. आता त्याच्या बाबतीतही मी स्वतः त्या मिटिंगच्या बाबतीत मी कलेक्टरलाही एक अर्ज करणार आहे, मुख्यमंत्र्यालाही निवेदन देणार आहे.